डिलीव्हरी नंतरच्या तापाकडे smita patil यांनी दुर्लक्ष केलं होतं का? तर स्मिताला आधीच मृत्यूची चाहूल लागली होती. ज्या अभिनेत्रीच्या मृत्यूच्या अनेक वर्षानंतर आजही तिला प्रेक्षक अत्यंत मिस करतात ती अभिनेत्री म्हणजेच smita patil. वयाच्या अवघ्या एकतीसाव्या वर्षी smita patil यांनी जगाचा निरोप घेतला होता. मात्र या अभिनेत्रीनं अल्पावधीतच प्रेक्षकांवर मोठी छाप सोडली होती. स्मिता जर आज हयात असत्या तर आजही तितक्याच ताकदीच्या भूमिका त्यांनी केल्या असत्या हे मात्र खरं. पण नशिबाचा खेळ बघा, वयाच्या अवघ्या एकतीसाव्या वर्षीच स्मिता या जगातून कायमच्या निघून गेल्या. smita patil यांच्या मृत्यूनंतर त्यांनी अभिनय केलेले चौदा चित्रपट रिलीज झाले होते. गलियों के बादशाहो हा त्यांचा अखेरचा चित्रपट ठरला. व्यावसायिक आणि समांतर अशा दोन्ही चित्रपटात त्यांनी भूमिका साकारल्या होत्या. तर सतरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी पुण्यात smita patil यांचा जन्म झाला. त्यांचे वडील शिवाजीराव पाटील हे महाराष्ट्र सरकारमध्ये त्यावेळी मंत्री होते, तर त्यांची आई समाजसेविका होती. तर वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षापासूनच smita patil यांनी वृत्तनिवेदिका म्हणून आपल्या करिअरला सुरुवात केली होती. मात्र smita patil विवाहित raj babbar यांच्या प्रेमात पडल्या होत्या, तर त्यांच्याशीच त्यांनी लग्नही केलं. वयाची तिशी ओलांडण्यापूर्वी आई होण्याची त्यांची इच्छा होती. तर लेखिका ललिता ताम्हणे यांनी फिल्मफेअरला दिलेल्या मुलाखतीत smita patil यांच्याविषयीच्या बऱ्याच गोष्टींचा खुलासा केला होता. smita patil आणि ललिता ताम्हणे एकमेकींच्या चांगल्या मैत्रिणी सुद्धा होत्या. स्मिता, स्मित आणि मी हे पुस्तक देखील त्यांनी smita patil यांच्यावर लिहिलंय. स्मिता यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी मुलगा प्रतीकला जन्म दिला. प्रतीकच्या जन्माच्या अवघ्या पंधरा दिवसातच स्मिता यांचं निधन झालं होतं. याविषयी ललिता ताम्हणे यांनी मुलाखतीत सांगितलं होतं, प्रतीकला घरी आणल्यानंतर स्मिताला वारंवार ताप येत होता. तेव्हा स्मितानं मला फोनवर ताप येत असल्याचं सांगितलं होतं. ताप अंगावर काढू नकोस असं मी तिला सांगितलं होतं. ते आमचं शेवटचंच बोलणं ठरलं. बाळाकडे दुर्लक्ष व्हायला नको म्हणून स्मितानं ताप अंगावर काढला आणि स्वतःच्या प्रकृतीकडे लक्षच दिलं नाही. दोन तीन दिवसातच स्मिता यांची प्रकृती चिंताजनक झाली. व्हायरल इन्फेक्शनमुळे स्मिता यांच्या मेंदूला संसर्ग झाला होता. आजारपण वाढताच त्यांना जसलोक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर त्यांचा एक एक अवयव निकामी होत गेला. मला स्मिताच्या तब्येतीविषयी कळताच मी तिच्या घरी पोहोचले. तिची आई अत्यंत खचून गेली होती. मी त्यांच्याजवळ जाऊन बसले. मात्र तेरा डिसेंबरच्या मध्यरात्री दीडच्या सुमारास अभिनेत्री दीप्ती नवलनं फोन करून स्मिता गेल्याचं मला कळवलं. तर पुढे ललिता म्हणतात, स्मिता कायम स्वतःला अल्पायुषी असल्याचं म्हणायची. एकदा स्मिता महेश भट यांना म्हणाली होती की माझी लाईफ लाईन खूप लहान आहे, मी फार काळ जगणार नाही.
विशेष म्हणजे गर्भवती असताना स्मिताला स्वप्नात उडणारे हनुमान दिसले होते. या स्वप्नामुळे स्मिता घाबरल्या होत्या. हनुमान मला लवकरच सोबत घेऊन जातील असंही स्मिता म्हणाल्या होत्या. दुर्दैवानं स्मिताला झालेला मृत्यूचा भास खरा ठरला आणि काही महिन्यातच मुलाच्या जन्मानंतर अवघ्या काही दिवसातच त्यांनी या जगाचा निरोप घेतला. दरम्यान स्मिता यांच्या अंत्यसंस्काराला raj babbar यांची पहिली पत्नी नादिरा यांनी देखील हजेरी लावली होती. आपल्या दोन्ही मुलांसहित नादिरा बब्बर smita patil यांच्या अंत्यसंस्काराला आल्या होत्या. smita patil यांच्या मृत्यूनंतर raj babbar आणि नादिरा यांनी पुन्हा एकदा संसार सुरू केला. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तसेच ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.